नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी महेश्वरी गोखले. एक नजर आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. भरधाव इनोव्हा कारची टेम्पोला पाठीमागून धडक. कारमधील 22 वर्षीय विद्यार्थिनी दिव्या भोसलेचा उपचारादरम्यान मृत्यू, तर देविका भुते गंभीर जखमी. Kolhapur सांगली रस्त्यावरील मालेफाटा इथली दुर्घटना. वैद्यकीय बिलाची फाईल मंजूर करण्यासाठी आजवर कुणाकडून किती पैसे घेतले याचं रजिस्टर सापडलं CPRमध्ये. शिवसेना ठाकरे गट आक्रमक. दोषी अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी. राजपत्रित अधिकाऱ्यांचं सामूहिक रजा आंदोलन. जिल्हा परिषदेच्या कामकाजावर परिणाम. आठवड्याचा पहिलाच दिवस भारतीय शेअर बाजारासाठी पडझडीचा. सेन्सेक्स 609 अंकांनी घसरून 85,102 वर, तर निफ्टी 225 अंकांनी खाली येऊन 25,960 वर. आणि देशातील सर्व खाजगी आणि सरकारी शाळांमध्ये प्राथमिक ते उच्च माध्यमिक स्तरावर क्रीडा शिक्षण अनिवार्य होणार. खासदार dhananjay mahadik यांच्याकडून संसदेत सादर झालं विधेयक.